यंत्र असतं बघा, असतं, त्याच्यानं आपण चिमटा राहतो तो, त्याला बरोबर असं धरून आपण काढतो. साधं यंत्र आहे, येतंय लक्षात? कात्री म्हणा. त्याच नंतर आता मला सांगा, एक भला मोठा असा दगड आहे, काय आहे? एक दगड आहे आणि तुमच्याकडे एक पार दिली लोखंडाची, काय दिली? पार दिली, पार दिली आणि तुम्हाला म्हटलं हा दगड हलवा, मग तुम्ही काय करू शकतात? त्याच्या खाली असं काय करणार, असं पार टाकणार आणि असं ताकद लावा, हलल का तो? नाही हलणार. पण अलीकडे एक दगड ठेवा आणि मग त्याला टेकू द्या, मग खाली ताकद लावा, लगेच दगड हलल. टेकू दिलं, काय दिला तिला? टेकू. बऱ्याच ठिकाणी आपण टेकू दिलं वापरतो बऱ्याच ठिकाणी. उदाहरणार्थ आपलं ट्रॅक्टर जेव्हा शेतामध्ये फसतं, आपण दगड वगैरे लावतो त्याला काहीतरी, बरोबर आहे का विशाल? बरोबर आहे. त्या आपण टायर वगैरे त्यासाठी सुद्धा आपण हे छोट्या छोट्या गोष्टी वापरत असतो. अजून काही सांगू शकता तुम्ही उदाहरण? सी सॉ, सी सॉ माहिती आहे? मध्ये एक टेकू असतो आणि दोन्ही साईडला वजनानुसार खालीवर जातं. सी सॉ ते सुद्धा एक साधं यंत्र किंवा तरफेचा एक काय आहे प्रकार आहे. त्याच्यानंतर सगळ्यात सोपं बघा, तुम्ही कोल्ड ड्रिंक्स पितात का? सांगा बरं नाव काय एखाद्या कोल्ड ड्रिंकचं? हा, कोका कोला. बरं, इकडं थम्सअप, असे वेगवेगळे. आपल्याला ती जाहिरात करायची का? नाही. पण पण ते वरचं जे झाकण आहे किंवा जिराची बॉटल, वरचं जे झाकण आहे ते निघतं का रे बोटानं? बरेच जण असे दाताने करतात, दात पडायचं काम. त्याला काय वापरतात श्रावणी?
ते चिमटा.
काय वापरतात त्याला? ओपनर. त्याला काय म्हणतात? ओपनर. बरोबर, ते फेसोफेस बसतं ते आणि बरोबर असं फक्त आरामशीर होतं. जर तुमच्याकडे ते ओपनर नसेल तर तुम्हाला ते काढायला खूप तकलीफ तकलीफ होते. म्हणून सांगण्याचा अर्थ काय आहे की हे साधं यंत्र आहे पण त्याच्याने भरपूर मोठे कामं होतात. अजून एक सांगू का तुम्हाला, विहिरीतून आपण पाणी काढतो, डायरेक्ट बकेट टाका आपण अशी काढतो, पण त्याच्यापेक्षा सोपं काय, ती चक्री असते, चक्रीवर दोरी असले की सहज फक्त असं असं. म्हणजे काय होतं याच्यानं, काय होतं, आपली जी ऊर्जा आहे ती कमी लागते. हा बरोबर आहे, व्हेरी गुड. आपण जे ठिबकच्या नळ्या गोळा करतो, अशा गोळा करणं सोपं नाही, पण ते जे तुम्ही तू म्हटला तन्मयनं खूप छान सांगितलं बघा, ते मशीन असतं, त्याला फक्त गोल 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 फिरवायचं, बरोबर ते व्यवस्थित गुंडाळलं जातं आणि त्याचा फायदा असा होतो की पुढच्या वर्षी ते चांगलं राहतं. नाही तर कसंही गोळा केला तर काय होईल, चिरून जातं. बरोबर आहे. ठिबकचा वापर आपण एकाच वर्षी करतोय का? दोन तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्षापर्यंत सुद्धा आपण काय करतो, त्याचा वापर करतो. म्हणजे बरोबर सांगितलं. अजून स्लॅब स्लॅब ज्यावेळेस टाकला जातो, दोन ताल तीन तालच्या बिल्डिंगवर जेव्हा स्लॅब टाकला जातो त्यावेळेस सुद्धा काय वापरलं जातं?
ते सिमेंट ते तर वापरतातच, पण ते यंत्र असतं एक छोटंसं, किरण वगैरे म्हणतो, त्याच्यानं वरती ते जातं, मटेरियल जे राहतं वर जातं आणि आपण काय करतो, काय म्हणतो त्याला, कप्पी.
सिमेंट तर स्लॅबला वापरलं जातं.
कप्पी, हा सरांनी सांगितलं कप्पी काय, त्याच्यानं वर जातं आणि आपण ते मटेरियल टाकतो, परत खाली सोडतो. अरे विहिरीतलं मटेरियल किरणनं काढतात, स- कप्पीचे ते सहज येईल का बाहेर? हे बघा, जेसीबी आणि अं, जे अं, मोठं हे असतं, काय म्हणतात त्याला, मोठ्या जेसीबीला पॉकलँड, हा, तर त्या याच्यानं आपण जास्तीत जास्त पंचवीस तीस फुटापर्यंत जाऊ शकतो. त्याला पण कॅमेरा असतो, पण त्याच्या खाली किरणच वापरावा लागतो, बरोबर आहे. ब्लास्टिंग बघितलेलं आहे ना तुम्ही, ते तुमच्या संबंधित तुमच्या निगडीत आहे. ब्लास्टिंग करतो, ब्लास्टिंग केल्यानंतर ते जे मटेरियल आहे ते काय केलं जातं, त्याच्यात भरलं जातं खाली, आणि वर काय होतं, ते वर आणलं जातं. अजून असे भरपूर उदाहरणं तुम्ही सांगू शकता. सांगू शकता का तुम्ही अशी उदाहरणं? आठवा बरं लावण्या, एखादं सांग बरं असं उदाहरण, एखादं सोपं उदाहरण सांगा.